सातारा जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्यात 4 PCR व 13 दुचाकी अशी 17 नवीन वाहने दाखल झाली आहेत. त्यामुळे गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारी पोलिसांनी गस्त अधिक कडक होणार आहे. अवैध मार्गाने शस्त्रास्त्रांची होणारी तस्करी रोखण्यात पोलिसांना यश आले असून गेल्या 1.5 वर्षात तब्बल 102 देशी बनावटीचे पिस्टल, 4 12 बोर बंदुका, 2 रायफल, 229 काडतुसे व 383 रिकाम्या पुंगळ्या, 4 मॅगझिन असा मोठा शस्त्रसाठा पोलिसांनी गुन्हेगारांकडून हस्तगत केला. गुन्हे उघडकीस आणण्यात तरबेज असलेल्या स्थानिक गुन्हे शाखेला शस्त्रांची अवैध तस्करी रोखण्यात यश आले आहे. शस्त्राचा परवाना घेताना अनेक नियम व अटी शर्ती असल्यामुळे सहजासहजी परवाना कोणाला मिळत नाही. त्यामुळे अनेकजण अवैध मार्गाने शस्त्र खरेदी करतात. विशेषतः यामध्ये गुन्हेगारी क्षेत्रात असलेल्यांकडूनच पिस्टलसारखी घातक शस्त्रे स्वतःजवळ ठेवली जातात. ही शस्त्रे उत्तर प्रदेश, बिहार राज्यातून सातारा जिल्ह्यात अनेकदा आली. तेथील राज्यामध्ये 30 ते 35 हजारांना मिळणारे शस्त्र साताऱ्यात 65 ते 70 हजारांपर्यंत अवैध मार्गाने विकले जात होते. सातारा जिल्ह्यात होणारी पिस्टलची ही तस्करी स्थानिक गुन्हे शाखेने रोखण्यासाठी स्वतंत्र पथके तैनात केली आहेत. गुन्हेगारांकडून विक्रीसाठी पिस्टल साताऱ्यात आणताच सापळा रचून गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली. राज्यातील नव्या महायुती सरकारचा शपथविधी सोहळा मुंबईत सुरू असतानाच साताऱ्यात एका माथेफिरूने प्रशासन आणि पोलीस दलाला काही काळ तणावात ठेवले. सायंकाळी 4:45च्या सुमारास शासकीय विश्रामगृहात जाऊन त्याने सुरक्षारक्षकाला माझ्या अंगाला बॉम्ब लावले आहेत असे सांगून गोंधळ माजवला. काही मिनिटातच सर्व प्रशासकीय यंत्रणा आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र हा माथेफिरू मनोरुग्ण असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर त्याला उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याचे माजी अध्यक्ष तथा माण खटाव विधानसभा मतदारसंघात चौकार मारलेले जयकुमार गोरे हे कॅबिनेट मंत्री होत सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री पदी विराजमान होणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाले आहेत.